नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शामराव सहकारी पतसंस्था आणि प्रशासकीय एअर ऑफिसच्या विरोधात पिग्मी एजंट सुभाष झोरे यांनी छेडलं उपोषण. वाहतूकदारांचे स्व-इच्छेने बेमुदत चक्काजाम आंदोलन. सोलर ऊर्जा जागृती अभियानात I C एसचा रत्नागिरी जिल्ह्यात प्रथम क्रमांक. पेणमध्ये विद्युत पोल मोडून पडल्याची घटना, सुदैवाने जीवितहानी नाही. आणि मेंदूतील पाणी नाकाद्वारे गळण्याच्या दुर्मिळ आजारावर डेरवण येथे यशस्वी शस्त्रक्रिया. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड येथील शामराव सहकारी पतसंस्था आणि प्रशासकीय एअर ऑफिसच्या विरोधात येथील पिग्मी एजंट सुभाष झोरे यांनी उपोषण छेडलंय. गेले कित्येक महिने शामराव सहकारी पतसंस्थेने कित्येक लोकांचे पैसे बुडवलेत. या विरोधात आवाज उठणं गरजेचं होतं. ठेवीदारांना आपले पैसे मिळावेत म्हणून एक ठेवीदार म्हणून आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही झोरे यांना पूर्णपणे सहकार्य करत आहोत. तसेच जोपर्यंत लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत झोरे येथे उपोषणाला बसणार आहेत. आम्ही झोरेंच्या या उपोषणाला पाठिंबा देत आहोत, असे मत मनसेचे तालुका प्रमुख निलेश बामणे यांनी दीप वाहिनीशी बोलताना व्यक्त केले.
मी सुभाष गंगाराम झोरे, पिग्मी एजंट, शामराव सहकारी पतसंस्था मर्यादित भरणे. मी गेली सात वर्ष पिग्मी एजंट म्हणून शामराव पतपेढीत काम करतोय. पण काम करत असताना मला एक ऑगस्ट दोन हजार दोन हजार चोवीसपासून पेमेंट शा सर्व खातेदार पिग्मी, आर डी आणि एफ डी सर्व प्रकारचे खाते शा पतसंस्थेकडून मिळाले नाहीत. त्याच्यानंतर वारंवार मी संचालक मंडळाला अगोदर विनंतीपत्र, विनंती अर्ज करूनसुद्धा संचालक मंडळाने दखल घेतलेली नाही आणि दखल न घेतल्यामुळे नंतर मी दोन ते तीन वेळा एअर ऑफिस यांच्याकडे संपर्क साधला असता त्यांनी ऑडिटच्या नावाखाली मला वेळोवेळी पत्र देऊन माघारी उपोषणाचं माघार घेण्यास सांगितले. त्यामुळे त्यांना त्यांचं उपोषण माघार घेताना मी त्यांच्या पत्राचा आदेशाचा पालन करून मी दोन वेळा त्यांना सहकार्य केलेलं आहे. असं असतानासुद्धा तिसरा जेव्हा उपोषणाचा अर्ज दिला तर उपोषणाची तारीख संप म्हणजे कालावधी येईपर्यंत साधारण मी त्यांना तेरा जून तेरा जून दोन हजार पंचवीसला पत्र दिलं होतं. एक तारीख त्यांना उपोषण दिली होती. तर एवढ्या दिवसामध्ये एअर ऑफिसने मला कोणतीही सकारात्मक चर्चा करण्यासाठी बोलवण्यात आलं नाही. ज्यावेळी मी इथं सकाळी उप उपोषणाच्या ठिकाणी उपस्थित राहिलो त्यावेळी त्या चर्चेला सुरुवात झाली. त्यामुळं मी माझा निर्णय ठाम ठेवलेला आहे उपोषणाचा, जोपर्यंत माझे हे चार पॉईंट आहेत. पण माझं म्हणणं असं आहे, ऑडिट अजून एक वर्ष लागलं तर माझं म्हणणं काय नाही, पण जे मी काउंटरला पैसे भरलेले आहेत हे संचालक मंडळाकडून मला भेटले पाहिजे. मी एअर ऑफिसकडे पैसे मागत नाही, तर मी फक्त त्यांच्याकडे निर्णय मागण्यासाठी आलेलो आहे. जर त्याने निर्णय दिला तर माझं म्हणणं काय नाही, पैसे तर मला संचालक मंडळाकडून देणं घेणं आहे.
पण मला निर्णय आज म- मिळणं गरजेचं आहे. जोपर्यंत मला निर्णय भेटत नाही तोपर्यंत मी हे आमरण उपोषण किती तारखेपर्यंत असेल याची मी तारीख आज डिक्लेअर करू शकत नाही. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे मित्र पिग्मी एजंट झोरे यांनी आज शामराव सहकारी पतसंस्थेच्या विरोधात आणि या प्रशासकीय एअर ऑफिसच्या विरोधात आज उपोषण छेडलेलं आहे. खरं पाहता मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो, कारण की हे काम आम्ही छेडणार होतो ते तुम्ही केलं. कारण विषय असा आहे की गेले कित्येक महिने या शामराव सहकारी पतसंस्थेने कित्येक ठेवीदारांना जो चुना लावला आहे, आज ह्या प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरून की किंबहुना यांच्या खेळीमेळीच्या वातावरणात यांनी सर्वसामान्य ग्राहकांना जो काही चुना लावला आहे, या चुन्याच्या विरोधात आज लोकांना न्याय मिळणं गरजेचं आहे. कारण कित्येक लोकांचे पैसे हे लोकांना आज शिक्षण आणि आरोग्य सेवा या सगळ्या सेवेंपासून वंचित ठेवत आहेत किंवा किंबहुना त्यांच्या या दिनचर्येवरती ह्या गोष्टीचा प मोठा परिणाम होत आहे. आणि असं असताना देखील ही प्रशासकीय यंत्रणा मस्त डोळे झाकून या सगळ्या गोष्टीकडं पाहत आहे आणि असं असताना कोणत्याही प्रकारचा न्याय आज आम्हाला दिला जात नाही आहे. आणि आज या ठिकाणी या झोरेनी या या विरोधात उपोषण घेतलंय. या उपोषणाला आज आम्ही सर्व ठेवीदार किंवा आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून पक्षाच्या वतीने देखील आम्ही पूर्ण सहकार्य करत आहोत आणि येणाऱ्या कालखंडामध्ये या उपोषणाच्या माध्यमातून या ग्राहकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण आमचे झोरे काही स्थगित करणार नाहीत, ही एकमेव अपेक्षा व्यक्त करून आजच्या उपोषणाला आम्ही आज तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आम्ही तुमच्या सोबत आहोत. कारण सामान्य लोकांचे, ठेवीदारांचे ज्यांनी मोलमजुरी करून ह्या पतसंस्थेत आपले पैसे ठेवलेत, असे पैसे आज ऑडिट होऊन देखील संबंधित संचालकांवर कोणतीही कारवाई करताना ही काही यंत्रणा दिसत नाही आहे. किंबहुना ही यंत्रणा या संचालकांना पाठीशी घालायचं काम करते आणि हा जो काय भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार दाबण्याचं काम ही यंत्रणा करत आहे. त्यामुळं जेवढी हे संचालक मंडळ ह्या भ्रष्टाचाराला कारणीभूत आहे तेवढीच ही यंत्रणा देखील ह्या भ्रष्टाचाराला कारणीभूत आहे असं माझं ठाम मत आहे.
राज्य सरकारचे परिवहन विभाग आणि पोलीस विभाग यांच्याकडून होणाऱ्या त्रासाच्या विरोधात राज्यातील वाहतूकदारांनी एकत्र येऊन एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा नंतर राज्यातील वाहतूक व्यवसाय संघटनेने चक्काजाम आंदोलन करण्याचा आणि वाहने थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. ऑनलाईन दंड, क्लीनर नसल्याचा दंड, पार्किंग व्यवस्था नसणे याबाबत अशा अनेक प्रलंबित अडचणी आणि विविध मागण्यांसाठी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तरी सर्व वाहतूक व्यवसाय करणाऱ्यांनी आणि प्रायव्हेट कार धारकांनी सुद्धा या आंदोलनामध्ये सामील होण्याचं आवाहन महाराष्ट्र राज्य ट्रक, टेम्पो, ट्रेकर्स, बस वाहतूक असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश दळवी यांनी केलं आहे. या चक्काजाम आंदोलनात विविध संघटना सहभागी होणार आहेत.
सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात करिअर कट्टा उपक्रमाअंतर्गत अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. विद्यार्थ्यांमध्ये सौर ऊर्जेच्या वापराबाबत अनेकदा जनजागृती आणि प्रबोधन करण्यात येतं. सौर ऊर्जा ही पर्यावरणपूरक, स्वस्त आणि पुनर्निर्मितीक्षम ऊर्जा स्रोत असल्याने तिचा जास्तीत जास्त वापर व्हावा आणि भावी पिढीमध्ये त्याविषयी जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशाने महाविद्यालयात विद्यार्थ्यांची प्रबोधन सत्रे घेण्यात आली. प्रबोधन सत्रात विद्यार्थ्यांना सौर ऊर्जेचं महत्त्व आणि त्याचे फायदे, सौर उपकरणांची माहिती, घरगुती आणि औद्योगिक वापर तसेच भविष्यातील संधी याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी देखील या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. सौर ऊर्जेचा वापर वाढवणे ही काळाची गरज आहे. पेट्रोल दरवाढ तसेच आजच्या युद्धजन्य परिस्थितीच्या परिणामांचा विचार करून सौर ऊर्जेचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आलं. या सर्व उपक्रमाच्या यशस्वीतेचा विचार करून महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग आणि महाराष्ट्र समिती तंत्रज्ञान विभाग करिअर कट्टा यांच्याकडून नुकतंच रत्नागिरी जिल्ह्यात सोलर ऊर्जा अभियानात I C S महाविद्यालयाचा प्रथम क्रमांक घोषित करण्यात आला आहे. महाविद्यालयाच्या करिअर कट्टा विभागाचे समन्वयक डॉक्टर सी आर साळुंखे तसेच प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी आणि करिअर कट्टा विभागातील सर्व प्राध्यापकांनी यावेळी विशेष मेहनत घेतली आहे. या यशाबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले आणि इतर संस्था पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केलंय. पेण शहरात विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने नागरिकांमधून नाराजीचे सूर ऐकू येत आहेत. यातच वादळी वाऱ्यासह विद्युत पोल आणि तारा तुटून पडण्याच्या घटनाही घडतायत. विद्युत महामंडळाने पावसाळ्याआधी देखभाल आणि दुरुस्तीची कामे नीट केली नसल्याने वारंवार विद्युत पुरवठा खंडित होतोय. यामुळे व्यापारी, कारखानदार, नागरिक यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. पेण शहरातील म्हाडा कॉलनी कुंभाराळी परिसरात विद्युत पोल पडल्याची घटना घडली आहे. सुदैवाने परिसरात कोणी नसल्याने मोठा अनर्थ टळल्याचं बोललं जात आहे. डेरवण येथील वालावलकर रुग्णालयाने वैद्यकीय क्षेत्रात आणखी एक मोलाचा टप्पा गाठलाय. स्पॉन्टेनियस सेरेब्रोस्पायनल फ्लुइड रायनोरिया या अत्यंत दुर्मिळ आणि जीवघेण्या आजारावर येथे यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. मेंदूतील पाणी नाकावाटे गळण्याच्या लक्षणाने त्रस्त असलेल्या चव्वेचाळीस वर्षे महिलेच्या या आधुनिक उपचार पद्धतीचा लाभ झाला. सदर रुग्ण पंधरा दिवसांपासून नाकातून सातत्याने पाणी गळत असल्याच्या तक्रारीसह ई एन टी ओपीडीमध्ये दाखल झाली होती. सुरुवातीला सर्दी समजून दुर्लक्ष झालेल्या या त्रासामागे गंभीर आजार असल्याचं निदान ई एन टी विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर राजीव केणी यांनी केलं.
डॉक्टर केणी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तात्काळ हालचालींमुळे रुग्णाला मेंदू शस्त्रक्रिया विभागाकडे पाठवण्यात आलं. या आजारात नाकातून गळणारा हा द्रव प्रत्यक्षात मेंदूतील असतो आणि संसर्ग झाल्यास मेंदूवर गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे रुग्णाची सखोल तपासणी करण्यात आली. प्रमुख मेंदू शल्यचिकित्सक डॉक्टर मृदुल भाटजीवाले यांनी सिटी सिस्टर्नोग्राम ही प्रक्रिया करून गळतीचं अचूक स्थान निश्चित केलं. त्यानंतर दुर्बिणीद्वारे नाकातून शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेण्यात आला. Doctor Rajiv Keni, doctor Mridula Bhatjiwale, doctor Leena Thakur, doctor Abhijit यांच्या बहुवैद्यकीय टीमने ही शस्त्रक्रिया अत्यंत यशस्वीपणे पार पाडली. ही शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत पूर्णतः मोफत करण्यात आली. रुग्ण सध्या पूर्णतः बरा होत असून गळतीचं कोणतंही लक्षण उरलेलं नाही आणि संसर्गाचा धोका पूर्णतः टळला आहे. याचं श्रेय संस्थेनं उपलब्ध करून दिलेल्या उच्च दर्जाच्या यंत्रणेला आणि समर्पित वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या टीम वर्कला जात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड जिल्ह्यातील पेण विधानसभेतील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली हिंदी सक्तीचा जी आर राजसाहेबांच्या नेतृत्वामुळे आणि पाच तारखेला आयोजित मोर्चाच्या धक्क्याला घाबरल्याने रद्द करण्यात आल्याने पेण नगरपालिका चौकात फटाक्यांची आतषबाजी करत मराठी जनतेला लाडू वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी सर्व मराठी माणसांनी लाडू स्वीकारताना सन्माननीय राजसाहेबांचे आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांचे आभार मानले. तसेच सदर आनंदोत्सवावेळी पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, प्रशांत म्हात्रे, विजय पाटील, निलेश म्हात्रे, श्रीराम पाटील, पेण तालुका अध्यक्ष गौरी पाटील, पेण शहर अध्यक्ष रजनी पाटील, पेण तालुका मनविसे माजी तालुकाध्यक्ष ललित सावंत यांच्यासह अनेक मनसैनिक उपस्थित होते.
काही दिवसांपूर्वी राज्य सरकारने त्रिभाषा सूत्र ॲप्लिकेबल करून महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करण्यामध्ये ते यशस्वी झाले होते. पण ते हिंदीची सक्तीला त्यांनी काहीतरी दोन दिवस दोन वेळा स्थगिती दिली होती. पण त्यानंतर सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी जेव्हा आवाज उठवला, अगदी जो मोठा आवाज झाला पूर्ण महाराष्ट्रात, समस्त ठाकरे बंधू हे एकत्र येणार. त्यानंतर काही पक्ष आणि संघटना यांनी जेव्हा पाठिंबा दिला, त्यानंतर येत्या पाच जुलै रोजी जो एक मोठा असा मोर्चा जो मुंबई मुंबई शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता आणि त्याचा धसका घेऊनच या राज्य सरकारने ही हिंदी भाषेवरची सक्तीचे दोन्ही जी आर रद्द केले. आणि त्यामुळे आज हा विजय फक्त मराठी माणसाचाच नाही, मराठी महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी जनाचा, प्रत्येक मराठी भाषेला मानणाऱ्या वर्गाचा आहे. आणि मी राज्य सरकारला तेच सांगतो की तुम्ही असंख्य तुम्ही हे ढोंगेपणा करतात. आता मुळातच तुम्ही पाहाल की शिव शिवचित्रपट सेनेचे सुशांत शेलार यांनी एक बॅनर पाठवला की हा मराठी भाषेचे आपण हिंदीचा जी आर रद्द करून मराठी भाषेला आम्ही अभिमान आणि स्वाभिमान ही भाषा वापरली. पण मला मुळातच सांगायचा, हा सरकार ढोंगीपणा करतो, हा ढोंगीपणाचा आव आणतो आणि जनतेसमोर मराठी मराठी दाखवून आपल्या मराठी भाषेला आणि मराठी माणसाला फसवण्याचा प्रकार करत आहे. आणि आम्ही आज सरकारची आम्ही निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये मराठी माणसाची ताकद ही राज्य सरकारला नक्कीच दिसेल. येणाऱ्या महानगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद असो, याच्यामध्ये या सरकारला आम्ही गाडल्याशिवाय शांत बसणार नाही.
जय महाराष्ट्र, जय हिंदू.
जय हिंद.
हिंदी सक्तीचा निर्णय सरकारने मागे घेतल्यानंतर दोन ठाकरे बंधूंच्या प्रयत्नांनी पाच जुलैला निघणारा विराट मोर्चा जरी रद्द झाला असला तरी त्याच दिवशी विजयोत्सव मात्र साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने दोन ठाकरे बंधू एकाच मंचावर येण्याची शक्यता आहे. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून आयोजित केलेला मोर्चा रद्द केला तरी विजय मेळावा घेण्यात येणार असून हा मेळावा कोणत्याही पक्षाचा नसेल असे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. पत्रकार परिषदेत राज ठाकरेंनी हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतला याचं श्रेय मराठी एकजुटीला जातं असं सांगितलं. त्यामुळे पाच जुलैला मुंबईत जो मेळावा होईल तो देखील कोणत्याही पक्षाच्या झेंड्याखाली होणार नाही. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी या मोर्चाला पाठिंबा दिला होता त्या सर्वांना बोलावलं जाईल असंही ते म्हणाले. विशेष म्हणजे हा मेळावा छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे होणार असल्याची चर्चा आहे. खेड येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचा सत्तरावा वर्धापन दिन आणि डॉक्टर्स डे स्टेट बँकेमध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला के जी पी ए अध्यक्ष डॉक्टर अजयराज बाळ, सेक्रेटरी डॉक्टर तुषार मोरे, माजी अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा, माजी अध्यक्ष दीपक मोरे आणि सर्व के जी पी ए डॉक्टर आणि सदस्य उपस्थित होते. तसेच स्टेट बँक ऑफ इंडियाचे chief manager Rakesh Kumar, assistant manager Manish Patil, home loan consultant Javed Kauchali आणि सर्व बँक स्टाफ उपस्थित होते.
नमस्कार. आज एक जुलै, आज डॉक्टर्स डे आहे आणि आज स्टेट बँक दिवससुद्धा आहे. तर या दोघांच्याही सगळ्यांना शुभेच्छा, स्टेट बँक डे आणि डॉक्टर्स डे. आम्ही हा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने आज साजरा करत आहोत. के जी पी ए ही आमची एक जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन आहे डॉक्टरांची आणि स्टेट बँक असा आम्ही एकत्र कार्यक्रम हा करत आहोत. केक कापून आम्ही हा सेलिब्रेट केलेला आहे. बँक सर् सर्व नागरिकांना सर्व्हिस देत असते आणि डॉक्टरही पेशंटना सर्व्हिस देत असतात. त्यामुळे दोघांचाही मोटो वेगवेगळ्या माध्यमातून पण एकच आहे आणि हा सेलिब्रेट आम्ही सर्व डॉक्टर्स एकत्र येऊन केलेला आहे. बँकेचा स्टाफ एकत्र येऊन केलेला आहे. साहेबांनी, राकेश सरांनी आम्हाला इथे बोलवून आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी के जी पी एकडून आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज स्टेट बैंक दिवस और डॉक्टर दिवस पे हम एक छोटा सा प्रोग्राम किए अपने स्टेट बैंक शाखा खेड़ में, जहाँ पे डॉक्टर्स की भागीदारी बहुत ही महत्वपूर्ण रही हमारे लिए. उन्होंने हमें गाइड किया कि कैसे सेवा का महत्व है और जो हम स्वास्थ्य के प्रति लोगों को कैसे जागरूक बनाएं और अच्छे स्वास्थ्य दें, और फिर हमने आर्थिक रूप से कैसे बैंक के स्कीम्स के बारे में और उनको गाइड किया, बताया. तो यह जो हमने समारोह किया बहुत ही फलीभूत फलीभूत हुआ और हम आशा करते हैं कि आगे इसी तरीके का हम लोग प्रोग्राम को कंटिन्यू करेंगे. Thank you.
Saikripa Ekta social welfare foundation आणि एकता मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे तिसे येथे वृक्ष लागवड करण्यात आली. नवीन पिढीला वृक्षांची जाणीव व्हावी म्हणून एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी तिसे या गावी वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमासाठी माजी आमदार संजयराव कदम, सुशांत शिंदे, सज्जन शिंदे, विजय सकपाळ, गिरीश पाटील, राजू सकपाळ, भूषण सकपाळ, प्रमोद लाखम, आकांक्षा लाखम, प्रकाश शिंदे तसेच वाडीतील सगळे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाबाशेठ मित्रमंडळाच्या वतीने चिंचघर येथील विष्णुलीला हॉटेल येथे इयत्ता दहावी आणि बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या मंडळाच्या सदस्यांचे पाल्य मुक्ता गणेश भोसले, शिवराज संदीप म्हस्कर, स्वयं समीर सावंत, ओम संदीप कदम या विद्यार्थ्यांचा प्रसिद्ध उद्योजक बाबाशेठ चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच प्रभाकर कोळेकर सर यांचे चिरंजीव राज इंजिनियरची final exam first class distinction मध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल त्याचा सत्कार कोळेकर सरांकडे सुपूर्द करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना पाल्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी पाल्यांना प्रभाकर कोळेकर सर आणि उत्तम कुमार जैन यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं औचित्य साधून मंडळाचे सदस्य अनिल सदरे यांची खेड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही मंडळाच्या वतीने बाबाशेठ चव्हाण आणि त्यांच्या सदस्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाला मंडळाचे प्रवीण छपरे, समीर सावंत, गणेश राजे भोसले, रवी प्रभू, संदीप म्हस्कर, एच डी शिर्के, अमोल केळकर, संदीप कदम आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रभाकर कोळेकर सर यांनी केलं.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडची कार्यकारिणीची सभा नुकतीच तालुका स्कूल खेड येथे तालुकाध्यक्ष संतोष चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सुरुवातीला तालुका सचिव धर्मपाल तांबे यांनी सर्व उपस्थितांचं स्वागत केलं. त्यानंतर तालुकाध्यक्ष संतोष चव्हाण यांनी गुणवंत शिक्षक पाल्य आणि गुणवंत शिक्षक गुणगौरव सोहळा तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार असल्याचं सांगितलं. या गुणगौरव समारंभामध्ये दहावी बारावी उत्तीर्ण शिक्षक पाल्य व गुणवंत शिक्षकांचा सत्कार होणार आहे. या गुणगौरव समारंभासाठी सर्वांनी मेहनत घेऊन गुणगौरव समारंभ यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावा असे आवाहन तालुकाध्यक्ष संतोष चव्हाण यांनी केलं. या सभेला तालुकाध्यक्ष संतोष चव्हाण, सचिव धर्मपाल तांबे, पतपेढी संचालक सुनील दळवी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्रीकृष्ण खांडेकर, कार्याध्यक्ष अनिल यादव, कोषाध्यक्ष नवनीत घडशी, उपाध्यक्ष बबन साळवी, पतपेढीचे माजी चेअरमन सुनील सावंत, प्रसिद्धी प्रमुख शैलेश पराडकर, दिलीप यादव, तुकाराम काताळे, संतोष मोरे, निलेश कांदेकर, नारायण शिरकर, दीपक कांबळे, संजय गडाळे, दिनेश पवार, भाऊसाहेब कांबळे, दिलीप कडू, विजय कासार, भरत बोडके, गजानन पालांडे, मंगेश वायकर, अनंत मोरे आदी समिती सदस्य उपस्थित होते. चार्टर्ड अकाउंटंट दिवस आणि महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त दापोली येथील चार्टर्ड अकाउंटंट संघटना आणि बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण आणि भातरोप लागवड कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम विद्यापीठाच्या परिसरात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, कृषी महाविद्यालयाचे प्रमुख व त्यांची team C A Sandeep Kochare, C A Shreyas Kakirde, C A Kiran Paranjpe, C A Anuradha Paranjpe, C A Rishikesh Sheth, C A Munajja Shaikh आणि सी ए अंजली फाटक उपस्थित होते. यावेळी कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांनी कृषी आणि चार्टर्ड अकाउंटंट या दोन्ही क्षेत्रांच्या समाजातील महत्वावर मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना आणि उपस्थितांना नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन आणि आर्थिक शिस्तीचे महत्त्व पटवून दिले. सी ए अनुराधा परांजपे आणि सी ए ऋषिकेश शेठ यांनीही आपले विचार व्यक्त करताना कृषी आणि चार्टर्ड अकाउंटंट व्यवसायाचे एकमेकांशी असलेले नाते आणि त्यांची समाज घडवण्यातील भूमिका स्पष्ट केली. या उपक्रमाच्या दरम्यान उपस्थितांनी दापोली येथील कैलासवासी गणेश दातार वृद्धाश्रमाला भेट दिली. या भेटीत सुर्वे मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले. वृद्धांसोबत वेळ घालवून त्यांच्या सुखदुःखात सहभागी झाल्यामुळे सहभागी सदस्यांना एक वेगळाच आनंद आणि समाधान मिळाल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कृषी विद्यापीठ, चार्टर्ड अकाउंटंट संघटना आणि सर्व सहकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले.
दापोली मराठी पत्रकार परिषदेकडून नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ कृपाताई घाग यांचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी दापोली मराठी पत्रकार परिषद पदाधिकारी आणि सदस्य तसेच नगरसेविका प्रीती शिर्के, शिवानी खानविलकर, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पेटकर, शहर प्रमुख पप्पू रेळेकर आदी उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.